नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खास कवितांच्या दुनियेत. आज आपल्यासमोर आहे मराठीतील महान कवी मंगेश पाडगावकर यांची अतिशय गोड आणि प्रेम कविता खाली डोकं वर पाय. ही कविता ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या प्रेमाच्या गोडव्याची खरी मजा कळेल. ही फक्त एक कविता नाही तर प्रेमामधील गोंधळ, व्याकरण आणि भावना यांचा सुंदर संगम आहे. यामध्ये कवीने प्रेम करणाऱ्यांच्या अवस्था, भावना आणि त्यांच्या तर्कशुद्ध विचारसरणीला दिलेला उपहासात्मक आणि मिश्किल टोला अगदी रसाळ भाषेत मांडलाय. चला तर मग कविता ऐकूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. जेव्हा तिला वाटत असतं तुम्ही जवळ यावं, जवळ यावं याचा अर्थ तुम्ही जवळ घ्यावं. अशा क्षणी चष्मा पुसत तुम्ही जर शुद्ध काव्य बोलत बसला, व्यामिश्र अनुभूती शब्दांनी तोलत बसला तर काय तर काय खाली डोकं वर पाय. जेव्हा ती लाजत म्हणते आज आपण पावसात जायचं, याचा अर्थ चिंब भिजून तिला घट्ट जवळ घ्यायचं. भिजल्यामुळे खोकला होणार हे तुम्ही आधीच ताणलं, भिजणं टाळून खिशातून खोकल्याचं औषध काढलं तर काय तर काय खाली डोकं वर पाय. तिला असतो गुंफायचा याच क्षणी श्वासात श्वास. अनंततेवर काळाच्या तुमचा असतो दृढ विश्वास. तुम्ही म्हणता थांब जरा आणि होता लांब जरा. तुम्ही म्हणता थांब जरा आणि होता लांब जरा. तुम्ही चिंतन करीत म्हणता दोन श्वासांमध्ये जे अंतर असतं काळाच्या पकडीत ते कधीसुद्धा मिळत नसतं. तर काय तर काय खाली डोकं वर पाय. भाषेच्या ज्ञानाने तर तुम्ही महामंडित असता. भाषेच्या ज्ञानाने तर तुम्ही महामंडित असता. व्याकरणाचे बारकावे त्याचे तुम्ही पंडित असता. ती ओठ जवळ आणते, व्याकरणात तुम्ही शिरता. ती ओठ जवळ आणते, व्याकरणात तुम्ही शिरता. ओठ हे सर्वनाम, त्याचा तुम्ही विचार करता. ओठ हे सर्वनाम, त्याचा तुम्ही विचार करता. तर काय तर काय खाली डोकं वर पाय. कवी मंगेश पाडगावकर. आता ही कविता प्रेम आणि तर्कशुद्ध विचार यांच्यातील संघर्षाचं प्रतिबिंब आहे. प्रियकर हा तर्कशुद्ध विचार करणारा असतो आणि प्रेयसी भावनाप्रधान असते. प्रेमात ना कधीकधी शब्दांपेक्षा कृती महत्वाची असते बघा. पण प्रियकर मात्र भाषेच्या आणि व्याकरणाच्या लहान सहान गोष्टींमध्ये गुंतलेला असतो कायम.
जेव्हा तिला वाटत असतं तुम्ही जवळ यावं, तुम्ही जवळ घ्यावं, यातून ना प्रेमाचा एक वेगळाच गोडवा व्यक्त होतो बघा. पण प्रियकर मात्र कविता आणि विचार करण्यात मग्न असतो नेहमीच, त्यामुळे तो प्रत्यक्ष कृती करत नाही. आता खाली डोकं वर पाय हे प्रेमात असलेल्या तर्कनिष्ठ लोकांची खिल्ली उडवणारा एक वाक्यप्रचार आहे, बाकी काही नाही. आता ह्यात कवीने केलेला उपहास आणि मिश्किल शैली आपण जरा ऐकूया. Kavi Mangesh Padgavkar यांनी अत्यंत साध्या पण मार्मिक शैलीत प्रेमात होणाऱ्या गोंधळाची सुंदर मांडणी केली आहे. प्रेमात भावना महत्त्वाच्या असतात, परंतु प्रियकर प्रियकर मात्र शब्द, व्याकरण, तर्क आणि औषध घेऊन विचार करत बसलेला असतो. त्यामुळेच कवीने शेवटी उपहासात्मक रीतीने म्हटलंय, तर काय खाली डोकं वर पाय. आता मला सांगा की ही कविता ऐकल्यावर तुम्हालाही असं वाटलं ना की प्रेम हे भावना आणि कृतींवर चालतं, केवळ शब्द आणि विचारांवर नाही. Mangesh Padgavkar यांच्या या अप्रतिम कवितेमधून आपल्याला एक सुंदर संदेश मिळतो. शेवटी प्रेमात तर्कशुद्ध विचार कमी आणि भावना ह्या जास्त महत्त्वाच्या असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली? तुमच्या आयुष्यात असे काही क्षण आले का कधी की जिथे शब्दांमुळे गोंधळ झाला असेल? जर असेल तर आत्ताच आम्हाला कमेंटमध्ये तुमचे अनुभव लिहून पाठवा आणि आपण त्यावर नक्की चर्चा करूया. आणि हो, जर तुम्हाला अशाच सुंदर कविता ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या कवितांसाठी बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या रसग्रहणात. धन्यवाद.